नमस्कार. आता तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केला कारण की आपल्याजवळ स्किन व्हाईटनिंग प्रोडक्ट मिळतं आहे, परंतु तुमच्या मनामध्ये असे काही बरेचसे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तुमच्या मने तुमच्या मनामध्ये जेवढे काही प्रश्न असतील ना त्याचं सर्व तुम्हाला सोल्युशन मिळणार आहे. तर मी तुमचा सुलेमान दादा आणि हा तुमचा जुल्फिकार दादा. माझ्याकडे माझं जे काम आहे ते मी तुम्हाला सांगतो. मी पूर्णपणे जे काही तुम्हाला व्हॉट्सअपला चॅटिंग होतं हे चॅटिंग मी हँडल करतो, मी तुम्हाला पूर्ण उत्तर देत असतो. आणि जे काही तुम्ही फोन करता आणि तुम्हाला फोन म मधून जो काही आवाज येतो हा तुमच्या या जुल्फिकार दादाचा असतो, हा तुमच्यासोबत बोलत असतो. तर हे आता पहिला जो काही मनामधून तुमचा जो काही डाऊट आहे हा निघाला असेल, कारण की तुमच्या मनामध्ये येतं की बाबा आवाज कोणाचा तरी वेगळा येतोय, आवाज कोणाचा तरी वेगळा येतोय, सुलेमान दादाचा येत नाही किंवा सोन्या दादाचा येत नाही, तर हा आवाज तुमच्या जुल्फिकार दादाचा येत असतो. तर आपण प्रश्नांना सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न असा तुमच्या मनामध्ये येतो की या प्रोडक्टचा फायदा काय आहे. तर आता बघा, आपली जी स्किन असते, म्हणजे सपोज आपण उन्हामध्ये फिरतो, उन्हामध्ये फिरल्यामुळे आपलं काय होतं, चेहऱ्याचा रंग आपला काळवंडतो. त्याच्यानंतर चेहरा उन्हामुळे किंवा यू व्ही रेजमुळे आपल्या चेहऱ्याला वांग येतात, पिंपल्स येतात किंवा पिंपल्स निघून जातात आणि त्याचे काळे डाग पडतात. किंवा आपली जी स्किन असते ह्या स्किनमध्ये पूर्ण म्हणजे सुरकुतते. अशा भरपूर जेवढे काही स्किनचे प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतात. आणि मेन याचा जो काही आपला जो रिझल्ट आहे, म्हणजे माणसाचा जर चेहरा जर पूर्णपणे जर काळवंडला असेल उन्हामध्ये जाऊन किंवा कशाही पद्धतीने, तर तो चेहरा त्याचा पूर्णपणे पांढरा होतो. आता कितपत पांढरा होतो, तर आता बघा हा आपला जो चेहरा असतो हा पूर्ण काळा पडतो. पण हा बघा जशी ज्या पद्धतीने आम्ही आता टी शर्ट घातलेले आहेत, तर आता हे टी शर्ट घातल्या तर आता सपोज हा आपला जुल्फिकार दादा आहे, तर याचा पूर्ण चेहरा तुम्हाला काळा दिसेल. पण हा जो काही टी शर्ट आहे इथला जो भाग असतो हा भाग आणि चेहऱ्याचा भाग जो आहे यामध्ये कलरचा डिफरन्स असतो. तर तुमचा जो इथला जो कलर असेल तो तुम्हाला इथे कलर मिळणार नाही. तर तुम्ही असं म्हणाल की मला पूर्ण एकदम पांढऱ्या पिठासारखं मी पांढरा दिसेल, तर असं होणार नाही. तुमचा जो बॉडीचा, तुमचा जो छातीचा कलर असेल तोच तुम्हाला कलर तुम्हाला इथं फेसला पाहायला मिळणार आहे. तर आपली जी क्रीम आहे ही तुम्हाला तिथपर्यंत पांढरा चेहरा करून देऊ शकते किंवा त्याच्यापेक्षा एक दहा टक्के थोडासा उजळणार आहे. दुसरा प्रश्न असा आहे की प्रोडक्ट किती दिवस वापरायचे. तर आता बघा, हा जो प्रोडक्ट आहे स्किन व्हाईटनिंगचा, हा प्रोडक्ट सुरुवातीला तीन महिने वापरायचा. तीन महिन्याच्या नंतर आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा तुमच्या सोयीनुसार तुम्ही लावायचं. आता सुरुवातीला तीन महिने का लावायचं तुम्ही, तर बघा आपला हा जो प्रोडक्ट आहे हा प्रोडक्ट ज्यावेळेस तुम्ही कंटिन्यू कराल, कंटिन्यू केल्यानंतर त्याचा तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. काही लोक असे करतात की चार पाच दिवस लावणार आणि त्याच्यानंतर बोलणार आम्हाला याचा रिझल्ट मिळणार नाही, तर असं होऊ शकत नाही. तुम्हाला तीन महिने हे प्रोडक्ट वापरावंच लागणार आहे. कारण की बघा, आपण दोन टाईम जेवण करतो का, तर आपल्याला जगायचं असतं, बरोबर आहे ना?
बरोबर.
आपल्याला जगायचं असतं म्हणून आपण दोन वेळी जेवण करतो. असं झालंय का हो कधी की आपण आज जेवण केलं आणि चला आता काही वर्षभर जेवायचं नाही? त्याच पद्धतीने आपल्याला जर सुंदर दिसायचं आहे तर सुंदर दिसण्यासाठी जसं आपण रोज तेल, पावडर, लिपस्टिक वगैरे, फाउंडेशन सर्व गोष्टी करतो, आंघोळ करतो, फेअर अँड लवली तोंडाला लावतो, त्याच पद्धतीने आपल्याला ही क्रीम डेला, नाईटला आणि तो साबण आपल्याला वापरायचा आहे. तो वापरल्यामुळे आपल्याला हे जे नंतर आपण जे एक्स्ट्रा खर्च करतो ना फेअर अँड लवलीवर, फाउंडेशनवर किंवा एक्स वाय झेड गोष्टींवर, हा खर्च नंतर नंतर पूर्णपणे बंद होतो आणि आपला चेहरा एवढा चांगला होतो की आपण फक्त रोज चेहरा धुवून आपण ऑफिसला जाऊ शकतो किंवा आपण कॉलेजला जाऊ शकतो किंवा आपण कुठेही फिरू शकतो किंवा आपण एखाद्या प्रोग्रामला सुद्धा जाऊ शकतो, एवढा याचा फायदा आहे. तर हा प्रोडक्ट तुम्हाला आता समजला असेल. सुरुवातीला तीन महिने वापरायचा आहे, त्याच्यानंतर आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा वापरायचाच आहे. प्रोडक्ट आधीमध्ये बंद करायचा नाही. तर आता पुढला प्रश्न आहे, प्रोडक्ट वापरल्यानंतर किती दिवसात फरक पडतो? तर बघा, आपण सांगताना सांगतो की तुम्हाला कमीत कमी पंधरा दिवस हा प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळणार आहे. पण प्रोडक्ट तुम्ही वापरला का तिसऱ्या चौथ्या दिवशीच तुम्हाला याचे रिझल्ट दिसायला लागतात. तर हा प्रश्न जो तुमचा आहे किती दिवसात फरक पडतो, तर कमीत कमी पंधरा दिवस तुम्ही चालून धरा, पंधरा दिवसानंतर तुम्हाला हळूहळू फरक दिसायला लागेल, पण तीन चार दिवसानंतर सुद्धा तुम्हाला फरक दिसेल. तर आता चौथा प्रश्न आहे, प्रोडक्ट कसे वापरायचे? तर आता बघा, हा जो प्रोडक्ट आहे ना, हा प्रोडक्ट ज्यावेळेस तुम्हाला मिळतो, तुम्हाला पोस्टाने मिळाल्यानंतर तुम्ही आम्हाला मेसेज करायचा की दादा आपल्याला प्रोडक्ट हा मिळालेला आहे. प्रोडक्ट मिळाल्यानंतर तुम्हाला आम्ही एक चॅनल काढलेलं आहे, व्हॉट्सअप चॅनल, त्या चॅनलमध्ये तुम्हाला ॲड केलं जातं आणि त्या चॅनलमध्ये ते प्रोडक्ट लावायचं कसं, कशा पद्धतीने वापरायचं, किती क्रीम लावायची चेहऱ्याला, ही सर्व इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही काही सांगणार नाही. प्रोडक्ट ज्यावेळेस तुम्ही जर आमचे कस्टमर बनला, प्रोडक्ट तुम्हाला मिळालं तर तुम्हाला आम्ही ते सर्व इन्फॉर्मेशन देऊ. तर आता बघा, सहावा प्रश्न असा आहे की कॅश ऑन डिलिव्हरी आहे का? तर आता बघा, कॅश ऑन डिलिव्हरी आपण देत नाही. जे काय असेल तुम्हाला व्हॉट्सअपला स्कॅनर पाठवला जातो, त्याच्यावर पेमेंट करायचं आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला हे प्रोडक्ट पंधरा दिवसांच्या आत तुम्हाला ते भेटलं जातं.
भेट.
कॅश ऑन डिलिव्हरी आपण देत नाही. कारण काय होतं माहिती आहे का, कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये हा एक ठीक आहे, तुम्हाला विश्वास असतो नसतो, कारण की तुमची बाहेर फसवणूक पण झालेली असते की बाबा प्रोडक्टच्या जागी पैसे घेतात, प्रोडक्ट येत नाही किंवा त्याच्या जागी दगड विटा वाळू काही मिळलं जातं आहे.
बरोबर.
तर अशा काही गोष्टी होणार नाही, कारण की तुमच्या सुलेमान दादाला आणि तुमच्या जुल्फिकार दादाला पूर्णपणे महाराष्ट्र ओळखतंय, लाखो करोडो लोक ओळखतात, त्याच्यामुळे तुमची फसवणूक होणार नाही. हा आमचा पहिला तुम्हाला शब्द आहे. बिनधास्तपणे डोळे झाकून ऑर्डर करा आणि तुम्हाला क्रीम मिळून जाईल. तर आता पुढला आहे प्रश्न सातवा, प्रोडक्ट एवढ्या दिवस उशिरा काय येते? तर आता बघा, मगाशी मी तुम्हाला बोललो की प्रोडक्ट पंधरा दिवस तुम पंधरा दिवसांमध्ये मिळेल, कारण की बाकीचे प्रोडक्ट तुम्ही बघता तीन चार दिवसामध्ये मिळतात. तर आता बघा, हा जो प्रोडक्ट आहे हा काही एक दोघांसाठी आपण बनवत नाही. ही जी क्रीम आहे ही क्रीम ज्यावेळेस आपल्याकडे पन्नास साठ सत्तर ऐंशी लोक हे जमतात, कस्टमर जमतात, त्यावेळेस मग त्या सर्वांना आपण क्रीम बनवतो, फ्रेश क्रीम बनवली जाते. का तर तुम्हाला ती फ्रेश क्रीम मिळावी आणि त्याचा रिझल्ट पण त्या पद्धतीने यावा आणि आम्हाला पण त्याचं बेनिफिट, म्हणजे तुमचा जो फीडबॅक असतो हाच आमचा बेनिफिट झाला, आम्हाला पण त्याचा बेन बेनिफिट मिळावा म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक लॉटला ती फ्रेश क्रीम बनवतो आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला देतो. मग ती क्रीम बनवली जाते, ती स्वतः आमच्यावर टेस्ट केली जाते आणि मग ती तुम्हाला दिली जाते. म्हणजे एवढे सगळे प्रोसेसला आपल्याला कमीत कमी पंधरा दिवस लागतातच. तर त्याच्यामुळे आपलं तुम्हाला एवढा उशीर लागणारच आहे, पंधरा दिवसांच्या आतसुद्धा ते मिळून जाईल. तर आता बघा, आठवा प्रश्न आहे, कॉम्बो न घेता फक्त डे क्रीम, नाईट क्रीम किंवा साबण यापैकी काही एक जरी घेतले तर चालेल का? तर बघा, नाही. जर तुम्ही आमचे नवीन कस्टमर असाल आणि तुम्ही म्हणत असाल की नाही दादा मला फक्त डे क्रीमच दे, दादा मला फक्त नाईट क्रीमच दे, किंवा मला सोपच दे, हे असे आपल्या जुल्फिकार दादाला किंवा मला व्हॉट्सअपला सुद्धा असेच प्रश्न क्वेश्चन करतायत, तर नाही, सुरुवातीला तुम्हाला तो कॉम्बो का घ्यावा लागेल, कारण की तो जर कॉम्बो घेतला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे.
सोपंच आहे. क्वेश्चन करतो.
तुम्ही फक्त एक क्रीम घ्याल, दादा रिझल्ट काय मिळाला नाही म्हणजे आमचं नाव खराब होणार आहे.
बरं.
तुम्ही साबण घ्याल, दादा माझा काय फरक पडला नाही. तुम्ही नाईट क्रीम घ्याल, दादा मला काय फरक पडला नाही. तर नाही, सुरुवातीला तुम्ही कॉम्बोच घ्या. माझं एक तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल ना तुम्हाला शंभर टक्के, तर तुम्ही कॉम्बोज घ्या आणि कॉम्बो घेतल्यानंतर मग नेक्स्ट टाइम तुमची एखादी क्रीम संपली, बाबा डे क्रीम संपली, करा ना आम्हाला ऑर्डर.
रिझल्ट पाहिजे असेल तर.
तुम्ही आमचे एकदा कस्टमर बनला, तुम्हाला आम्ही एक सुद्धा डब्बे आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. पण आमची एक रिक्वेस्ट म्हणून आणि तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही कॉम्बो घ्या, एक दोन फक्त डे क्रीम किंवा नाईट क्रीम असं घेत बसू नका तुम्ही.
रिझल्ट पाहिजे पाहिजे असेल तर.
आणि जर पाहिजेच असेल तरीसुद्धा आम्ही देऊ शकतो, पण त्याचा रिझल्ट मिळेल ते आम्हाला नंतर तुम्ही सांगायचं नाही त्याच्याबद्दल काय.
रिझल्ट भेटणार नाही.
तर आता नववा प्रश्न आहे, हे प्रोडक्ट किती दिवस वापरायचे? मी मगाशीच बोललो की हा जो प्रोडक्ट आहे हा तुम्हाला सुरुवातीला तीन महिने वापरायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा वापरायचा आहे. दहावा प्रश्न आहे, जर प्रोडक्ट बंद केले तर चेहरा पुन्हा आहे असा होणार का? तर पुन्हा आपल्याला मला तेच तुम्हाला बोलायचं आहे की ज्या पद्धतीने आपण जगण्यासाठी रोज जेवण करतो त्याच पद्धतीने सुंदर दिसायचं आहे, तर तुम्हाला ही क्रीम सुरुवातीला तीन महिने वापरा, त्याच्यानंतर आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा जोपर्यंत तुम्हाला सुंदर दिसायचं आहे तोपर्यंत तुम्ही ती वापरायची आहे. त्याचं काय तुम्हाला काही जास्त हे नाही का, तर ही क्रीम जर एकदा तुम्ही वापरली तर नंतर बाकीचा जो खर्च आहे तो तुम्हाला लागणार नाही, ह्याची आम्ही गॅरंटी देतो. तर आता पुढला प्रश्न आहे, तुमच्या प्रोडक्टचे व्हिडिओ फीडबॅक पाहायला मिळतील का? तर नाही, व्हिडिओ फीडबॅक पाहायला मिळणार नाही. आता बघा, आम्ही आमच्या कुटुंबाचे फोटो आम्ही इंस्टाग्रामला अपलोड केलेत. एस थ्री आर तुम्ही इंस्टाग्रामला सर्च केलं तर आमचा I D दिसतो तुम्हाला.
बरोबर.
म्हणजे हा दादा पूर्वी कसा दिसायचा, त्याचा स्किन टोन कसा होता, आत्ता कसा आहे, या दादाचा फोटो आहे. मी तुमचा सुलेमान दादा पूर्वी कसा दिसायचो, आता कसा दिसतोय त्याचा आहे. सोन्या दादाचा आहे. म्हणजे बाकीच्यांच्या सर्वांचे आम्ही रुमाना वगैरे, रुमाना वहिनी तुमची, आम्ही सर्वांचे त्याच्यावर फोटो टाकलेत आमच्या फॅमिलीचे. आता बघा, हे प्रोडक्ट घेणारे लेडीज वर्ग जास्त आहेत, पुरुष वर्ग पण आहेत, पण लेडीजांची संख्या जास्त आहे. आता कोणती अशी लेडीज आहे किंवा आपल्या घरातलाच आपण विचार करा की एखादी एखादी व्यक्ती काळी आहे आणि ती काळीची गोरी झालेली आहे, तर ती लगेच जगासमोर सर्वांना सांगणार आहे मी अमुक अमुक प्रोडक्ट वापरलं म्हणून मी गोरी झाली, नाही सांगत.
हम्म.
एवढी मानसिकता कोणाची नाही आहे. म्हणजे आज जर आपण माणसाचा जर स्वभाव बघितला ना, तर त्याला जर एखाद्या गोष्टीपासून जर फायदा झाला असेल ना, तर तो दुनियाला कधी सांगत नाही. त्याच्यामुळे आम्हाला पण जे काही व्यक्ती आहेत ज्यांना आमचा रिझल्ट शंभर टक्के मिळतोय बऱ्याच जणांना, त्यांचा सुद्धा आग्रह असा असतो की दादा आम्ही व्हिडिओ फीडबॅक किंवा फोटो फीडबॅक नाही देत तुला, पण आम्ही तुला व्हॉट्सअपवर आम्ही सांगू शकतो की आम्हाला तुझ्या प्रोडक्टचा आम्हाला चांगल्यापैकी फरक पडलेला आहे आम्ही आणि त्याचा रिझल्ट पण मिळाला आहे आम्हाला, पण आमचा मोबाईल नंबर पण शो करू नको, म्हणून मी त्यांचे नो मोबाईल नंबर पण शो करत नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही स्वतः हे करा, स्वतःवरूनच तुम्ही एक अनुभव घ्या की आपण स्वतः रिझल्टचा व्हिडिओ आपण देऊ शकतो का, तर नाही देऊ शकत कोणीच. लेडीज वर्ग तर अजिबात देत नाही, कोणाच्या घरामध्ये चालत नाही आणि एवढी कोणाची मानसिकता नसते की आपल्याला आपण गोरं झालोय तर दुनिया पण आपल्यासारखीच गोरी व्हावी, कोणी सांगत नाही. तर आता बघा, पुढला प्रश्न मी तुम्हाला सांगतो की जर प्रोडक्ट बंद केले तर चेहरा पुन्हा आहे असं होणार का? तर बघा, मी मगाशीच बोललोय तुम्हाला की प्रोडक्ट बंद करायचं नाही, आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा तुम्हाला तीन महिन्यानंतर लावायचं आहे. पुढला प्रश्न आहे, तुमच्या प्रोडक्टचे व्हिडिओ फीडबॅक पाहायला मिळेल. हा सॉरी, आपण पुन्हा त्याच प्रश्नावर आलोय. तेरावा प्रश्न आहे की प्रोडक्ट कशा पद्धतीने आम्हाला मिळेल? प्रोडक्ट जो हा आहे तो तुम्हाला इंडियन स्पीड पोस्टने तुम्हाला पाठवला जातो. स्पीड पोस्टने पाठवला का तुम्हाला त्याचा ट्रॅकिंग I D तुम्हाला पाठवला जातो. ट्रॅकिंग I D तुम्ही तो हां व्हॉट्सअपला पाठवला जातो.
व्हॉट्सअपला.
तो तुम्ही काय करायचा, इंडियन स्पीड पोस्टच्या वेबसाईटला जायचं, तो ट्रॅकिंग I D search करायचा आणि तिथून पुढे आम्ही प तुमची ऑर्डर केली का तिथून पुढे तुमचे जे काही गावचे जे काही पोस्ट पोस्टमन असतील त्या पोस्टमनांना तुम्ही ते कॉन्टॅक्ट करायचा आणि तुमचं पार्सल आले का नाही हे तुम्ही चेक करायचं. तर हे स्पीड पोस्टने पाठवलं जातं, कोणत्याही कुरिअरने पाठवलं जात नाही. तर चौदावा प्रश्न आहे, हे प्रोडक्ट लावल्यानंतर आम्ही मेकअप करू शकतो का किंवा सिरम, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लावू शकतो का? तर बघा, मी मगाशी बोललो ना तुम्हाला की हे जर तुम्ही जर प्रोडक्ट लावलं तर तुम्हाला बाकीचा खर्च होणार नाही. म्हणजे जसं की तुम्ही बोलताय हे प्रोडक्ट लावल्यानंतर आम्ही मेकअप करू शकतो का? हां, तुम्ही मेकअप कधी करू शकता? जर तुम्हाला ऑफिसला जायचं आहे किंवा तुम्हाला एखाद्या शुभ कार्यामध्ये जायचं आहे तर तुम्ही याचा मेकअप करू शकता.
मेकअप करू शकतो,
पण नॉर्मल तुम्ही घरात आहे, हाऊसवाईफ आहे किंवा डेली तुम्ही बाबा ऑफिसला जाताय तर बाबा ठीक आहे, पावडर वगैरे तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही डे क्रीम लावून तुम्ही लावू शकता. पण एक एक वेळ अशी येईल महिन्याने की तुम्हाला त्याची काहीच गरज लागणार नाही. तुम्ही फक्त डे क्रीम लावून सुद्धा ऑफिसला आणि लिपस्टिक लावून सुद्धा ऑफिसला जाऊ शकता किंवा तुम्ही डे क्रीम लावून सुद्धा तुम्ही स्कूल कॉलेजला तुम्ही आरामात जाऊ शकता.
जाऊ शकतो.
तर त्याच्यामुळे आणि तुमचा जो काही हा सिरमवर, मॉइश्चरायझरवर, सनस्क्रीनवर जो काही फालतू खर्च होणार आहे हा खर्च तुमचा काहीही होणार नाहीये. तर एकदा तुम्ही नक्की वापरून बघा. पंधरावा प्रश्न आहे, हे प्रोडक्ट कसे वापरायचे याची माहिती मिळेल का? तर पुन्हा तेच आहे, हा प्रोडक्ट तुम्हाला तेव्हा समजेल जेव्हा हा प्रोडक्ट तुम्हाला आम्ही पोस्टाने सेंड करू आणि सेंड केल्यानंतर तुम्ही आम्हाला मेसेज कराल की दादा आम्हाला प्रोडक्ट मिळाले, आता हे वापरायचं कसं, त्यावेळेस तुम्हाला त्या चॅनलची लिंक दिली जाईल आणि नंतर तो चॅनल जॉईन करा, त्याच्यावर तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. तर आता पुढचा प्रश्न आहे, प्रोडक्टचे काही साईड इफेक्ट आहे का? तर बघा, प्रोडक्टचे काहीही साईड इफेक्ट नाहीत. आम्ही स्वतः पूर्ण फॅमिली वापरतो, बरेच जण वापरतायत, त्याचे फीडबॅकसुद्धा आपण इंस्टाग्रामवर दिलेले आहेत. तर प्रोडक्टचे काही साईड इफेक्ट अजिबात नाहीत. हे जे काही प्रोडक्ट आहे हे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, हर्बल प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे याचे साईड इफेक्ट तुम्हाला काही फायला पाहायला मिळणार नाहीत. पण जर काही साईड इफेक्ट झालाच तर त्याचं सुद्धा आपल्याजवळ लगेच सोल्युशन आहे, लगेच मेसेज करायचा. तुम्हाला जर असं वाटत असेल की या क्रीममुळे तुम्हाला साईड इफेक्ट झालाय तर आपण लगेच तुम्हाला त्याच्यावर देऊ. आता हे बघा, आयुर्वेद तुम्ही बोलाल की हा दादा आयुर्वेदिक आहे म्हणल्यावर मग याचे साईड इफेक्ट झाले नाही पाहिजे, पण असं नसतं. आता बघा, सपोज बघा एक उदाहरण देतो तुम्हाला की दूध आयुर्वेदिक आहे, पण जर तुम्ही जास्त जर दूध पेला तर तुम्हाला जुलाब लागणारच ना. सपोज हळद आयुर्वेदिक आहे, पण जर तुम्ही चेहऱ्याला जर जास्तच हळद लावली तर चेहऱ्याला सुद्धा तुमच्या फोड्या येतातच ना. असं थोडेच आहे की ते आयुर्वेदिक आहे त्याचा साईड इफेक्ट नाहीये. तर त्याच पद्धतीने ही सुद्धा क्रीम आपली आयुर्वेदिक आहे, पण तुमची जर त्वचा सेन्सिटिव्ह असेल, तुम्ही क्रीम लावल्यानंतर सपोज काय झालंच तर लगेच सांगायचं दादा असं झालंय, दादा तुमचा लगेच तुम्हाला त्याच्यावर सोल्युशन येणार आहे. हा दादा देईल फोनवर किंवा मी दादा देईल तुम्हाला व्हॉट्सअप मेसेजवर. त्याच्यामुळे काळजी करू नका, साईड इफेक्ट काहीच नाहीत. तर आता बघा सतरावा प्रश्न आहे, आम्ही पैसे भरल्यानंतर आमच्यासोबत काही स्कॅम तर होणार नाही ना? आम्ही विश्वास कसा ठेवायचा पैसे भरून जर प्रोडक्ट आलेच नाही तर? तर याबद्दल तुम्ही अत्यंत निश्चिंत राहा. जसं मी मगाशी बोललो, तुमच्या सुलेमान दादाला, जुल्फिकार दादाला पूर्ण अख्खा महाराष्ट्र ओळखतोय आणि आम्ही तुमच्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये आहे, व्हिडिओ मार्फत आहे, यूट्यूब मार्फत आहे. तुमचे हे बाराशे पन्नास रुपये घेऊन आम्ही काही बंगला बांधणार नाही आहे किंवा आम्ही काही पळून जाणार नाही आहे. जर आम्हाला पळून जायचं असेल तर आम्ही मोठे अमाऊंट सांगू तुम्हाला नक्कीच की बाबा आम्हाला लाख दोन लाख रुपये पाठवा, आम्ही तुम्हाला क्रीम पाठवू, ते पैसे घेऊन आम्ही नक्की पळून जाऊ. पण आता हे बाराशे पन्नास घेऊन पळून जाण्यात आमचा काही एवढा काही हे नाही आहे. तर त्याच्यामुळे निश्चिंत राहा तुम्ही, तुमचं प्रोडक्ट तुम्हाला नक्की मिळणार आहे. फक्त पंधरा दिवसांचं तुम्हाला वेट करावं लागेल किंवा काही जर आम्हाला जर काही फॅमिली काही प्रॉब्लेम आले किंवा काय झालं आमच्या घरामध्ये, काय मयत होईल किंवा काही आजारी पडेल, काय काय होईल, तर प्रोडक्ट तुम्हाला पंधराच्या जागी वीस दिवस लेट मिळेल, पण प्रोडक्ट मिळून जाईल.
अडचण आली लागेल.
पण तुम्ही सुद्धा आमची अडचण समजून घ्या, कारण की तुम्ही पण आमची फॅमिली आहे, तर आपल्या फॅमिलीमध्ये काही घटना कधीही घडू शकतात. तर त्या घटनांना फक्त तुम्ही आम्हाला ॲक्सेप्ट करा आणि प्रोडक्ट तुम्हाला पंधरा दिवसाच्या आतच मिळून जाईल.
ॲक्सेप्ट करा,
तर हे काही बारीक सारीक प्रश्न आहेत. आता या प्रश्नाच्या व्यतिरिक्त अजून काही प्रमाणामध्ये प्रश्न असतील तर तुम्ही सांगा, आम्हाला हे करा, मेसेज करा, व्हॉट्सअप करा किंवा दादाला तुम्हाला तुम्ही कॉल करा.
मेसेज करा, कॉल करा,
आता हे बघा कसं असतं, कॉल प्रत्येक वेळेसच तुमचा उचलला जाईल असं नाही, कारण की पर्सनल काम सर्वांनाच असतात. हा दादा बाहेर असेल किंवा मी असेल, आम्ही दोघं नेहमी सोबतच असतो दिवस रात्र. त्याच्यामुळे जर कदाचित आम्ही बाहेर असेल तर चालू गाडीवर आम्हाला काही फोन वगैरे उचलणं पॉझ शक्य होत नाही.
पॉसिबल नाही,
पण तुमचे जर जर तुम्हाला अर्जंटच असेल तर एकच्या जागी तुम्ही चार मिस कॉल द्या, मिस कॉल द्या फक्त. तुमचे जास्त मिस कॉल बघून किंवा तुमचे मेसेज बघून आम्ही हे करू. कारण की आता तुम्ही मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो, हे बघा आता हे आपला व्हॉट्सअप आहे.
कॉन्टॅक्ट करू
आता ह्या व्हॉट्सअपवर तुम्ही बघू शकता हे किती मेसेज पेंडिंग आहेत. हे मेसेज एवढे पेंडिंग आहेत, कारण की काय होतं की हा तुमच्या दादांवरचा हा तुमचा पब्लिकचा हा विश्वास आहे. हे एवढे मेसेज हे सर्व पेंडिंग आहेत. हे पेंडिंग मेसेज आता याला आपण सर्वांना रिप्लाय देत बसणार, मिनिटाला सेकंदाला सर्व मेसेज हे चालू आहेत. तर काही काळजी करू नका, प्रोडक्ट नक्की बाय करा. मनामधले काही जे काही तुमच्या टेन्शन असेल, प्रोडक्ट मिळणार नाही, पैसे जातील, ह्या असल्या गोष्टींना काय घाबरू नका. आम्हाला जर मोठे अमाऊंट लागणार असेल, मी नक्की हक्काने तुम्हाला सांगेल मोठे अमाऊंट बिंदास तुम्ही पाठवून द्या.
द्या.
तर चला, आशा करतो तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील आणि व्हिडिओ आपण इथेच बंद करूया. चला बाय, काळजी घ्या सर्वांनी.